नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पनवेल असेल, हिंगणा असेल, त्याचबरोबर नागपूर असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल. आज सर्वाधिक बाजारभाव नागपूरमध्ये मिळाला आहे अठ्ठावीसशे रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये आपण बघितलं तर टोमॅटोचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात चढ उतार होत आहे. आपण जर गेल्या काही दिवसाचा अंदाज जर घेतला तर महाराष्ट्रातील संगमनेर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव जाणून घेऊया. संगमनेरमध्ये नऊशे सत्तर क्विंटल आवक पाचशे ते सतराशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. सरासरी दर जो आहे सतरा अठरा रुपये आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. यानंतर पुण्यामध्ये एकोणतीसशे तेहतीस क्विंटल आवक आले, सहाशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे शहरामध्ये आहे. सरासरी दर पुण्यामध्ये सहा ते पंधरा सोळा रुपये प्रति किलो आपल्याला दिसत आहे. यानंतर नागपूर, नागपूरमध्ये पाचशे क्विंटल आवक आले, पंचवीसशे ते अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आलेला आहे. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. यानंतर पनवेल सातशे पंचवीस क्विंटल आवक आले, अडीच हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये आहे. सरासरी दर पनवेलमध्ये पंचवीस ते तीस रुपये आपल्याला पाहायला मिळतो. मुंबई एकवीसशे सहा क्विंटल आवक आले, सोळाशे ते एकवीसशे रुपयाचा बाजारभाव आपल्याला मुंबई शहरामध्ये दिसत आहे. सरासरी दर मुंबईमध्ये अठराशे एकोणावीसशे ते दोन हजार दोन हजार शंभर रुपये प्रति किलो क्विंटल आपल्याला बाजारभाव दिसत आहे. यानंतर कोल्हापूर दोन हजार, छत्रपती संभाजीनगर हजार, चंद्रपूर सोळाशे, राहुरी एक हजार, संगमनेर सतराशे पन्नास, श्रीरामपूर अठराशे, राहता पंधराशे, कल्याण तीन हजार, कळमेश्वर अडीच हजार, रामटेक अडीच हजार, त्याचप्रमाणे अकलूज पंधराशे, पुणे पिंपरी दोन हजार, पुणे मोशी दोन हजार, नागपूर अडीच हजार, वडगाव पेठ दोन हजार, वाई तेराशे, कामठी पंचवीसशे, हिंगणा तीन हजार, पनवेल तीन हजार, मुंबई दोन हजार, त्याचबरोबर हिंगणा तीन हजार, इस्लामपूर जे मार्केट आहे या ठिकाणी एक हजार, सोलापूर अठराशे रुपये, भुसावळ अठराशे रुपये, नागपूर अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top tomato market rate. Video आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला.